पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Khamgaon येथील बस स्थानकानजीक असलेल्या किरकोळ ढेप विक्रेत्याने काल आपल्या शेतातील कांदा विकून एक लाख सत्तर हजार रुपये आपल्या दुकानाच्या गल्ल्यात ठेवले होते. त्यापैकी सत्तर हजार त्यांनी व्यवहारात वापरले आणि उर्वरित एक लाख रुपये गल्ल्यामध्ये ठेवले होते. त्यावेळी तीन पुरुष व एक महिला त्या ठिकाणी घेऊन येऊन त्यांनी दोन किलोची ढेप मागणी केली आणि दुकानावर ढेप मोजण्यात व्यस्त पाहून सदर उपस्थितांनी हात साफ केलाय. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला.
घटना ढेप पाहण्याच्या घेण्याच्या उद्देशाने चार गिऱ्हाईक दुकानात आले. त्याच्यामध्ये एक महिला, तीन पुरुष, दोन ॲक्टिवा गाड्या घेऊन एक जण एक दोन किलो चिल्लर ढेप मागितली. त्यावेळेस अटी वयस्कर माझे वडील, त्यांचं वय वर्ष वय पासष्ट वर्ष आहे, त्यांना चूक म्हणजे चूक चुकभूल करून गल्ल्यातील एक लाख रुपये त्यांनी काढून घेऊन फरार झाले.
हे हे जे एक लाख रुपये आले ते कुठून आणले होते तुम्ही?
हे कांदा काल आम्ही पिंपळगाव व्यापारी विनोद जुमले यांना कांदा विकला. त्यांनी आज सकाळी साडे अकरा वाजता एक लाख सत्तर हजार रुपये पेमेंट आणून दिले आम्हाला. त्यातले सत्तर हजार रुपये मी घरचे मजुरी आणि काही बँकेचे भरण्याकरता नेले, बाकीचे काउंटरमध्ये ठेवले. त्यातील ते काउंटरमधील चिल्लर पैसे वगळता बाकीचे जे ठोक गड्ड्या होत्या दोन पाच पाचशेच्या त्या घेऊन गेले.